जामखेड येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या निमित्तानं 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय तालुकास्तरीय अशा भव्य दिव्य सार्वजनिक जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. नुकतीच याबाबत कार्यक्रमाच्या आयोजनाची बैठक देखील संपन्न झाली आहे. 8 दिवस चालणाऱ्या जयंती सोहळ्यामध्ये 12 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीपर्यंत मोफत सर्वरोग तपासणी आणि निदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. 17 फेब्रुवारी रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, 18 फेब्रुवारी रोजी अभिनय नाट्यछटा स्पर्धा, 19 फेब्रुवारी रोजी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा तसेच जामखेड तालुक्यातील प्राथमिक शाळांचे महाशिव स्नेह संमेलनाच्या माध्यमामधनं विविध सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या महामानवांनी राष्ट्रनिर्मितीसाठी कार्य केलं त्यांच्या जीवनावरील प्रसंग स्पर्धकांकडनं सादर करण्यात येणार आहेत. रोख रक्कम, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र असे सर्व स्पर्धेच्या बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. 23 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता स्पर्धेमध्ये विजेत्यांना पारितोषिक वितरण सोहळा पार पडणार आहे. 19 फेब्रुवारी रोजी सकाळी प्रतिमा पूजन, bike rally, Jamkhed cricket association premier league cricket स्पर्धेचे उद्घाटन आणि संध्याकाळी भव्य दिव्य मिरवणुकीनं समारोप होणार आहे. जामखेड तालुक्याच्या वतीनं 12 ते 19 फेब्रुवारी दरम्यान होणारा जयंती उत्सव सोहळा महाराष्ट्रामध्ये आदर्श निर्माण होईल असाच असणार आहे.
शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने जामखेडमध्ये कालपासून शिवजयंतीचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. कालच जामखेड शहरामध्ये शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून झालेली आहे. त्या स्पर्धेनंतर आज सर्व रोग निदान शिबिर, चिकित्सा आणि जर गरज पडली तर त्या रुग्णाला ऑपरेशन किंवा इतर ज्या सोयी द्यायच्या आहेत त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर आज सर्व रोगनिदान शिबिराचा पहिला दिवस आहे. हे सलग 5 दिवस हे शिबिर चालणार आहे. वेगवेगळ्या आजारावरती स्पेशालिस्ट डॉक्टर या ठिकाणी येऊन रुग्णांची चिकित्सा करणार आहेत आणि त्यांना ज्या सुविधा पाहिजे आहेत किंवा ज्या प्रिस्क्रिप्शनची गरज आहे ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने हा एक भव्य मोठा कार्यक्रम जामखेडमध्ये नव्याने होत आहे. गेल्या अनेक वर्षानंतर एका सामूहिक शिवजयंती होत असताना, समूहाला एकत्र करून शिवजयंती होत असताना वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यातला हा महत्त्वाचा सर्व रोग निदान शिबिर हा महत्त्वाचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. निश्चितच या ठिकाणी जो कार्यक्रम होतोय तो जामखेड तालुक्यातील सगळ्या रुग्णांसाठी हा एक चांगला कार्यक्रम आणि ज्याचा फायदा तालुक्यातील सगळ्या जनतेला होणार आहे. आणि म्हणून सगळ्या जनतेतील लोकांनी, आपण सर्वांनी त्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे की आपल्याच घरातील असतील, आपले नातेवाईक असतील, आपल्या जवळची माणसं असतील, हे आजारी असतात, परंतु बऱ्याच वेळेस हे आजारी माणसं जाणं, दवाखान्यात येणं टाळतात. तर त्यांना या शिबिराच्या माध्यमातून आपण जर या ठिकाणी घेऊन आला तर निश्चित त्यांच्या रोगावरती या ठिकाणी चिकित्सा होऊन निदान चांगलं होऊन त्यांना योग्य तो त्या प्रकारची ट्रीटमेंट किंवा उपचार होईल अशी अपेक्षा या शिबिराचं आता उद्घाटन झालेलं आहे. निश्चित या सर्व शिवजयंतीच्या उत्साहाच्या निमित्ताने हा एक उपक्रम एक चांगल्या प्रकारचा डॉक्टर प्रशांत गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी तर काल परवाच म्हणलो का कोणाला तरी म्हणलो होतो की आता डॉक्टर प्रशांत गायकवाडला शिवजयंती समितीचा उत्सव समितीचा अध्यक्ष आपण करून टाकू. कुणीतरी एक माणूस म्होरक्या असला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून बाकीच्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजे तो प्रोग्राम एक ठराविक माणसाच्या हातून चालला जातो आणि तो एक कुणीतरी जबाबदार धरलं जातं. डॉक्टरांनी हे शिबिर मी स्वतः घेतो, मी सगळे लोक बोलवतो म्हणून हे शिबिर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आयोजित केलेलं आहे आणि ही शिवजयंती त्यांनी पुढाकार घेऊन पूर्ण करावी अशी माझी अपेक्षा. या शिबिरात येणाऱ्या सगळ्या रुग्णांचं या ठिकाणी आपण सर्वजण स्वागत करूया आणि एक चांगला उत्सव आपण शिवजयंतीचा साजरा करूया. धन्यवाद.
शिवजयंतीनिमित्त सर्व रोग निदान उपचार सर्व डॉक्टर लोकांनी जे हे केलेले आहे, शिवजयंतीमध्ये सर्व समाजाला समावेश करून घेतले. सर्वप्रथम मी सगळ्यांचा आभार मानतो तर त्यांनी आज पहिल्यांदाच सगळं समाजाला इन्व्हॉल्व करून एक भव्य दिव्य शिवजयंती आपल्याला जामखेड तालुक्यामध्ये आज एक महाराष्ट्रामध्ये एक नाव असं हे करायचं आहे, आपल्याला एक संदेश द्यायचा आहे का आपण सब हम सब एक आहे. या हेतूने 19 फेब्रुवारीला सगळ्या लोकांनी शिवजयंतीत सामील व्हावं आणि जामखेडची शिवजयंती ही इतिहासमध्ये अशी शिवजयंती झाली नाही, अशी शिवजयंती आपण साजरी करूया. आणि डॉक्टर लोकांचा मी एक आभार व्यक्त करतो का त्यांनी आज पूर्ण डॉक्टरची टीम सर्व रोग निदान एक इथं होणार आहे, लोकांना गोरगरिबाला याचा फायदा होणार आहे. तरी मी जास्तीत जास्त हे रुग्ण ह्या हॉस्पिटलमध्ये सगळं यावं त्यांनी आणि हा उपचार करून घ्यावा एवढीच विनंती करतो आणि शिवजयंतीमध्ये जास्ती संख्येने सामील व्हावा एवढीच विनंती करतो.
शिवजयंतीनिमित्त जामखेड तालुक्यामध्ये हा जो सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरा होत आहे, यामध्ये हा उत्सव जामखेडलाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला पथदर्शी असणार आहे, कारण की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना ज्या पद्धतीने स्वराज्य अभिप्रेत होतं त्याच पद्धतीचा सर्व धर्मीय हा शिवजयंती उत्सव जामखेडमध्ये साजरा होत आहे आणि यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. यासाठी मी जामखेडकरांचे आणि शिवजयंती उत्सव समितीचे प्रथमतः आभार मानतो. आणि आज जामखेड तालुका डॉक्टर असोसिएशन आणि शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं हा जो सर्व रोगनिदान व आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खरं तर प्रत्येकाने हा या शिबिराकडं एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पाहिलं पाहिजे. आपण बऱ्याचदा डॉक्टर मंडळीकडं आजारी पडल्यानंतर जातो, परंतु ह्या अशा शिबिराच्या माध्यमातून खूप रुग्णांना किंवा सामान्य लोकांना त्यांचा आजार प्रथमावस्थेत सापडतो आणि त्याच्यावर ते चांगल्या पद्धतीने उपचार करून घेऊन डॉक्टरांनाही त्या पद्धतीने चांगलं सहकार्य होतं आणि माणूस आरोग्य संपन्न जीवन जगू शकतो. म्हणून जामखेड तालुका डॉक्टर असोसिएशनच्या सर्व डॉक्टर मंडळीचं आणि खास करून डॉक्टर प्रशांत गायकवाडांचं मी या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो की त्यांनी 5 दिवस वेगवेगळ्या आजारांसाठी जामखेडकरांना हे या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आणि या पद्धतीनं जामखेडमध्ये जसं आत्ताच आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुआबा राळेभात यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की शरीर सौष्ठव स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्याचप्रमाणे नाट्य स्पर्धा या माध्यमातून सर्वांना घेऊन सोबत जाणारा हा शिवजयंती उत्सव नक्कीच राज्याला पथदर्शी ठरेल आणि सर्व जामखेडकरांच्या हा उपयोगी पडेल अशी मला खात्री वाटते. याबद्दल सर्व शिवजयंती समितीच्या कार्यकर्त्यांचं व जामखेडकरांचे मी आभार मानतो. जय शिवराय.
या शिवजयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र जमलो आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे, आमचे आणि सर्वांचे, हे सर्वांचं दैवत आहे. कुठल्या एका समाजाला घेऊन चालणारे महाराज नव्हते. त्यामुळं आपण सगळ्या समाजाच्या वतीने आणि सर्व धर्मियांच्या वतीने ही शिवजयंती साजरी करत आहोत. तरी सर्व जाती धर्मातल्या लोकांनी, सर्व तळागाळातल्या लोकांनी ह्या शिवजयंतीमध्ये सामील व्हावं, विविध जे स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये सामील व्हावं आणि याचाच आधार घेऊन आम्ही डॉक्टर लोक जे काय जामखेड तालुक्यातले डॉक्टर लोक आहेत सर्वांनी मिळून सोमवार ते शनिवारपर्यंत प्रत्येक आजारानुसार आम्ही शिबिर आयोजित केलं आहे. तरी जामखेडच्या आणि इतर जामखेडच्या परिसरातील सर्व लोकांनी या शिबिराचा सर्वात चांगल्यात चांगला लाभ घ्यावा. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही मधुमेह आहे, हृदयरोग आहेत, हे जास्त भेडसावतात लोकांना. तर याच्यामध्ये ह्या सर्व तपासण्या आम्ही मोफत दिलेल्या आहेत की तुम्हाला त्याचा प्रतिबंधात्मक उपाय आणि पुढं आजार होऊ नये म्हणून तुम्ही आजच त्याच्या तपासण्या करून घ्या, जेणेकरून याच्यामधून 100 पैकी 50 लोकांचं जरी निदान झालं आणि त्यांचे जीव वाचले तरी हे शिबिर सार्थक झालं असं म्हणता येईल. तसेच जे काय वक्तृत्व स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा आहेत, अजून जे नाट्य स्पर्धा आहेत, ह्या बॉडी स्पर्धा आहेत, ह्या स्पर्धांमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपापलं कौशल्य दाखवावं, जेणेकरून त्यांना पुढं उत्तुंग भरारी घेता येईल त्या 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 स्पर्धकाला. तर त्यांनी सर्वात सामील होऊन शिबिराची आणि ह्या शिवजयंतीची शोभा वाढवावी. तसेच आज ह्या उद्घाटनासाठी जे काही सर्व मधुआबा असतील, हजारे डॉक्टर असतील, अमोल गिरमे, सईम नयूमभाई आहेत, विनायक शेठ आहेत, उमरभाई आहेत, निखिल आप्पा आहेत, काका आलेत, शहाजी काका, डॉक्टर लोक आलेत, पवळसाहेब आहेत. तर ह्या सर्वांनी येऊन उद्घाटनाला आले आणि सर्व या उद्घाटनाची शोभा वाढवली. याबरोबर सर्वांचे आभार मानतो आणि सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि शिबिराला सुरुवात करूया.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.